चल माय, किती वाजले आता? अं, पाच वाजले. अं, चाल माय बाई, पूजेसाठी फुलं तोडून आणतो, नाही तर पूजेला एक फुल नाही सापडत बाई ना. हां, सात एक वाजता फुलं तोडतो तर एक फुल नाही सापडत पूजेले. चल माय बाई, लवकर पूजेसाठी फुलं तोडून आणतो. गावातल्या बाया सारे फुलं तोडून घेऊन जातात माझ्या झाडाचे. काय माय बाई, रोज सात आठ वाजता फुलं तोडायला जातो तर एक फुल नाही सापडत बाई ना माझ्या झाडाले, एक फुल नाही सापडत. बाया सारे फुलं तोडून घेऊन जातात. आज मी लवकर उठली, आज फुलं तोडून घेतो. नाही बाई, मला तर चंद्रिकाचा काही आवाजही नाही उरायला. चंद्रिका उठली का नाही माय अजून? ना तिला म्हटलं होतं ना मी ना की रोज तीन वाजता नाही तर चार वाजता उठत जाय म्हणून, उठलीच नाही वाटते. सहा वाजले तरी बी. कशी काय उठीन? उठायची आदत थोडी नाही तिले, आदत नाही आहे. आणि जीवावर येते एवढ्या सकाळी उठायची. हा, उठली नाही वाटते. आणि जातो ना आता तिला उठायला, आता जातो. बाई सोनू, उठली का लगे तू? लवकरच उठली वा? नाही, आता रोजच पाच वाजता उठतो मी. कृष्णाला शाळेत पाठवावं लागते ना, त्याचा डब्बा गिब्बा बनवायसाठी, त्याची शाळेची तयारी करायसाठी रोजच मी पाच वाजता उठतो. हो का हो माय? हा, चंद्रिका नाही उठली वाटते, तिचा आवाज नाही उरायला. ते नाही उठली का? नाही आता ते नाही उठली, ते झोपेला अजून. नाही बाई, तिला म्हटलं होतं मी ना तीन चार वाजता उठत जाय म्हणून, अजून उठलीच नाही का लगे? नाही आता नाही उठली ते. थांब, आता पाहतो तिला जाऊन. हां, काऊन नाही उठली तर? कशी काय नाही उठत मी पाहतो, जातो तिले उठवतो मी. हो आता अं, मी कृष्णाचा डब्बा बनवतो, शाळेची तयारी करतो हा त्याची. हो हो बाई सोनू, जाय कर कर. नाही बाई, ह्या उदसा उठलीच नाही का अजून? हां, किती आठ नऊ वाजेला झोपते का काय? आता उठवतो ना तिले, आता उठवतो. आई माय बाई वा, हे तर मस्त आरामात झोपेला, मस्त गोरू राहिली झोपीमध्ये. काय ना कशी झोपेला, काही चिंता नाही तिले, मस्त गोरू राहील लगे झोपीत नाही. आता उठवतो नीले, आता उठवतो झोपीतून. चंद्रिका, ओ बाई चंद्रिका, उठ ना हो माय चंद्रिका. नाही बाई, उठूच नाही राहिली लगे. हां, अजून जोर जोराने घुरू राहिली, मी आवाज देऊ राहिली तर. चंद्रिका, ओ बाई चंद्रिका, उठ ना वा. कोण आहे? झोपू द्या ना मला, झोपू द्या. पाय ना जरा, आमची झोप हराम करून इले पण कशी झोपू राहिली. हां, मस्त आरामात झोपू राहिली लगे, खरा टेकू राहिली. इले का झोपू देणार आहो का मी? हां, आमची झोप खराब करून इले झोपू देणार आहो का मी? चंद्रिका, ओ बाई चंद्रिका, उठ ना माय, उठ ना, मग कामाला उशीर होईन ना, उठ ना. हां, कामाला उशीर होईल? ओ my, ही बुडी आली वाटते मला उठवाले. माय बाई, किती वाजले? आठ वाजले का नऊ वाजले? माय, मी का झोपतच राहिली टेन्शनच्या मारा. हां माय, रात्रभर झोप नाही आली आणि कसंही डोळ्या लागला, ती बुडी उठवायला आली बाप्पा मला. काय म्हणून राहिले आता? अं, कासाठी उठवायला आल्या? अं, झाली का सकाळ? हो ना माय, सकाळ झाली ना. हां, पाय ना, पाच वाजले ना. तुला मी म्हटलं होतं ना तीन चार वाजता उठत जाय म्हणून झोपेतून, मग कामं होतीन बाई ना. तू तर काही उठतच नाही बाई ना. आता पाय बरं किती वाजले तर, किती उशीर होऊन मग तुला कामाले. मग म्हणता कामं नाही झाले, कामं नाही झाले, कसे कामं होतीन? एवढा उशिरानं झोपेतून उठतीस उठशील तर? त्या मला झोपच नाही आली रात्री, म्हणून आता काही जागच नाही येऊ राहिला होता. नाही बाई, तुला कशी काय झोप नाही आली वा? आमची झोप हराम केली. हां, आमची झोप हराम करून तुला झोप नाही आली म्हणता? हां, तुला तर चांगली झोप आली पाहिजे, आमची झोप हराम केली ना तुला. हो का? अं, नसते कधी कधी झोप. उठ उठ पटकन उठ, पहिले उशीर झालेला आहे. चल लवकर झाडझूड कर आणि ते अं, आपलं गाईचं कोट आहे ना ते बी साफसूफ करून घे. चल लवकर लवकर कामाला लाग बरं. बाई, या बुडीला कधी काम काम कामच दिसतं बापा, निरा कामच सांगत राहते मला. माय बाई, पहिलेच तर मी किती टेन्शनमध्ये आहे. या बुडीले काय आहे? हां, मला किती टेन्शन आलेलं आहे माय, मला माहीत कोणाचं काय नाही बुडीचं काय बाप्पा. बाई चंद्रिका, उठ ना, उठ लवकर कामाला लाग, उठ. काय माय बाई, सकाळी उठल्याबरोबर निरा कामाला लावून देते बुडी.
हो आता उठतो ना, उठतो, करतो कामं. तेच म्हटलं मग बाई मी ना, मग तुला कामाला उशीर होईल ना. हां, मग उशीर होऊन जाते, मग म्हणतं कामं नाही झाले, कामं नाही झाले. कसं लवकर उठला ना, आपले कामं पटापटा करून घेतले की झालं, मोकळे दिवसभर. हां, दिवसभर मोकळे. तू मोकळे राहू देते की बुडी मला किती कामं करायला लावते, आणि कामं झाले तर मग ते हात दाब पाय दाब. हां, माया मागच लागली बुडी निरा. न मनावर एक बार प्रॉपर्टी तू दे, मग सांगतो ना तुला, मग सांगतो ना मी. काय म्हणून राहिली चंद्रिका? हां, बडबड नको करू, जा कामं कर. हो हो आता करतो कामं. चल मी पूजेसाठी फुलं तोडून आणतो आणि तू झाडझूड कर, तू आली सळा गिळा शिपा. आता सळा कुठं शिपू? सरस सिमेंटचं आहे केलेलं, सर इकडे स्टाईल लावलेली, सळा कुठं शिपू आता मी? ओ बाई, मागचा वाळगा नाही कापला, आता जुन्या घराचा वाळगा आहे, तिथं सळा शिपणं, तुला सळा शिपलाच नाही तिथं. शेण घे मस्त कालो आणि सळा शिप आणि सारून काढते जुनं घर. माय बाई, तिथं कोणी राहत नाही ना होत्या. कोणी राहत नाही म्हणजे माय, हां आपलं घर आहे ते, पहिलेचं घर आहे ते माय. हां, घराला चांगलं सारून काढ आणि सळा शिप अंगणात नाही. हां बरं बाप्पा, आत्या तुम्ही म्हणसान तसं ठीक आहे. मग मी त्याला फुलं तोडायला. हां तोडा तोडा. हां अजून एक काम होतं चंद्रिका, मी काय म्हणतो, आपल्या त्या जुन्या घरामध्ये चूल बी आहे म्हटलं तर आपल्याला गॅसवर पाणी तापवायला काही पुरत नाही बाई ना, लय गॅस लागते. मी काय म्हणतो, तिकडे मस्त चूल पेटव आणि पाणी गरम कर, सराईले आंघोळीला पाणी ठेवते तर गरम करायला, आणि माझ्यासाठी आताच ठेव, मी आंघोळ करतो, फुलं तोडून आणली की आंघोळ करतो, मग देवपूजा करतो, माझ्यासाठी गरम पाणी करशील चुलीवर. माय बाई गॅसवरच करून घेऊ ना. नाही हो माय, लय गॅस लागते ना आता, का थोडंसं कोमट कोमट पाणी पाहिजे का, चांगलं कडक पाणी पाहिजे अंग धुवाले, आणि चुलीवर मस्त कडक होते. हां गॅस किती लागते माय, गॅसवर पाणी गरम केलं तर चुलीवर करू ना. हां म्हणून जाय बाई चूल पेटवा. नाही बाई आता हेच राहिलं होतं का चुलीवर पाणी गरम करणं? हो आत्या. ऐक माहिती शांतीनं काल सांगितलंच नाही मला, तिकडे काय झालं काय नाही, सांगतो सांगतो म्हणे, फोन करतो म्हणे, काही सांगितलंच नाही तिनं. हां रात येऊन गेली होती, मी नाही तिला काही फोन नाही केला मग, आणि ती नाही मला फोन नाही केला. आता फोन लावतो, विचारतो तिला काय झालं आणि काय नाही तर.
टिलक टिलक टलक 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 टलक.
हॅलो बोला ना बाई, काय म्हणून राहिला? हो शांते, तुम्ही तर काल सांगितलंच नाही मला काय झालं काय नाही, काय गावला गेली ती, कोण काय म्हटलं तिच्या मायबापानं काही सांगितलं का तिच्या घरात, काहीच नाही सांगितलं का तुम्ही मला? बाई तुम्हाला काय सांगू मी, लयच उलटी शाळा आहे ते. तिथं तिच्या मायबापानं तर काही सांगितलंच नाही आम्हाला. तो कोणता पोरगा आला होता चेतन, त्यानं त्याला बचकून दिलं तर त्यानं काही सांगितलंच नाही. पण एक माणूस भेटला आम्हाला गावात नाही, त्यानं त्याचा नंबर दिला, तो म्हणे या नंबरवर फोन करा म्हणे, मी तुम्हाला भेटायला येतो म्हणे आणि पुरी तिची हकीकत सांगतो म्हणे, असा म्हणे बाई तुम्हाला. माय बाई शांते, मग कायची वाट पावली करणं त्याला फोन? हो ना, मी फोन करूच राहिली होती तर तुमचाच फोन येऊन गेला मला. मी काय म्हणतो बाई, मी त्याच्यासंग बोलीन का नाही तर तुम्ही बी येऊन जा, तो माणूस येणार आहे आणि तो भेटून आपल्याला सांगणार आहे, तर तुम्ही बी येऊन जासान म्हटलं. हो वा, मी तर येईन. कुठं भेटत आहे तो आता माहीत नाही, मला वाटतं मा घरीच बोलवून घ्या म्हणे त्याला. हां मा घरीच बोलवतो मग. हो शांते, हे बरोबर आहे. मी काय म्हणतो बाई, तुम्ही येऊन जा मग, त्या माणसालाही बोलवतो, तुम्ही येऊन जा, आणि कलाबाईला आणि कलाबाईच्या सुनीली बोलवून घेतो. तुमच्या सराईसमोर तिची हकीकत सांगितली ते ना तर कसं बरं राहते, तुम्ही बी येऊन जा मग. पाहिजे पहिले त्याला फोन तर लाव, तो येते का नाही पहिले पता तर कर, मग मी येतोच. मग यायला काय टाईम लागते, अर्धा घंटा तर घरी. बरं मग बाई फोन ठेवा, मी त्याला फोन करतो. हो हो कर कर. चल माय बाई, आता त्या माणसाला फोन करतो, ते नंबर दिलता ना मला, मी मग मोबाईलमध्ये सेव्ह बी करून घेतला होता, आता त्याला फोन करतो.
टलक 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 टरलक टरलक. हॅलो, कोण?
अरे भाऊ, अं, मी बोलतो. काल भेटलो नाही का आम्ही तुम्हाला? आम्ही ते चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारायला आलतो तुमच्या गावात नाही, तर मी शांताबाई बोलत आहो. काल भेटलो नाही का तुम्हाला?
अरे हो मावशी, बोला बोला.
अं, भाऊ, तुम्ही म्हणत होते ना की पुरी हकीकत सांगतो म्हणे चंद्रिकाची, काय राज आहे काय नाही, आता इथं सांगू नाही शकत म्हणे, तर सांगा ना काय हकीकत आहे तिची इथं. म्हणा ना मला फोन लावसान म्हणे, मग भेटून तुम्हाला सांगेन म्हणे. तर मग येता का आज भेटायला? मा गावाला येऊन जा हंगामापूरले, आणि तिथं गावात नाही आल्यावर कोणाला विचारा अं, शांताबाई कुठं राहते म्हणा, कोणी तुम्हाला माघारी आणून सोडते.
अं, बरं मावशी, अं, येतो मी तुमच्या घरी, सांगतो तुम्हाला पुरी तिचं पुरं तिचं राज सांगतो. पण बुवा फी लागेल नाही वाली, पैसे लागेल मला. असं कोणाची माहिती सांगणं हे करणं जोखीमचं काम आहे ना, तर मला पैसे लागतील.
हो ना रे, पैसे देऊ ना तुले, पैसे देऊ ना. तू तिची तिचं राज तर सांगा मला, पैसे देतो ना.
बरं ठीक आहे, येतो मग मी.
अं, मग किती वाजेपर्यंत येसान तर?
येतो ना मी, अं, दोन घंट्यात येतो.
अं, मग पक्का अं, येत आहे तुम्ही?
हो हो मावशी, पक्क पक्क.
ती तिचं पुरं राज सांगसान ना, पुरं हकीकत सांगसान ना?
हो, पुरं तिच्या वरात ए टू झेड सर्व सांगतो मी तुम्हाला, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त पैसे तयार ठेवा.
बरं, अं, किती लागेल तर?
हं, वीस हजार देऊन देसान.
बापा रे भाऊ, वीस हजार? गरीबा बाप्पा, आम्ही वीस हजार थोडं देऊ शकतो. नाही नाही रे, वीस नाही देऊ शकत.
बरं, पंधरा देऊन देसान.
नाही रे बाप्पा, आम्ही कास्तकार लोक, पंधरा हजार बी कुठून देणार? पाय तू या ना माय, दहा हजार देईन मी.
नाही ना मावशी, हे जोखीमचं काम आहे ना बुवा. हां, हे जोखीमचं काम आहे, जासूसी करणं, कोणाची खबर इकडची तिकडे सांगणं जोखीमचं काम आहे ना.
पण अं, सांग रे बाप्पा, कोणाचं भलं करून दे. हां, तुला दुवा लागेन लोकायची. त्या बाईनं लय परेशान केलं रे बाप्पा. दहा हजार देतो ना बाप्पा, दहा हजार बी लय मोठी रक्कम आहे ना.
बरं मावशी, आता तुम्ही चांगल्या वाटल्या म्हणून अं, करून देतो तुमचं काम दहा हजारात.
बरं ठीक आहे, मग पक्का येशील ना?
हो, पक्का पक्का. कुठं हंगामा पुरले ना?
हो हो, हंगामापूरले. गावात न्यायल्याबरोबर विचारलं ना शांताबाईचं घर कुठं आहे, कोणी माघारी आणून सोडते.
हं, बरं ठीक आहे ठीक आहे.
चल माय बाई, हा माणूस बी येतो म्हणते आता सांगायला. आता उमाबाईला फोन करून बोलून घेतो माघारी आणि म्हणतो की तो माणूस येणार आहे, तिचं राज सांगायला, तुम्ही बी येऊन जा. हॅलो उमाबाई, काय करू राहिले? काही नाही करू राहिली वा, सांग ना, बोलणं झालं का त्या माणसासोबत? येतो म्हणते का तो? सांगतो म्हणते का? हो उमाबाई, येतो म्हणते तो, सांगतो म्हणते, पण बाई ना तो दहा हजार रुपये मागू राहिला. तसा तो वीस हजार मागत होता, पण मी ना दहा हजारात पाठवलं त्याले. हो का हो? दहा हजार सांगते मागू राहिला का? देऊन दे ना माय, देऊन दे ना, मी देतो ना दहा हजार देऊन देतो मी, काही परेशानी नाही आहे. बोलो पण त्याला, बोलो त्यांना दहा काय, मी त्याला पन्नास बी मागितले असते त्यांना तर मी दिले असते त्याला. पण दहा काय चीज आहे माय, लय परेशान झालो बापा त्या बाईले, लय परेशान झालो. मा घरातली पुरी शांतता भंग केली त्या बाईनं, घरात गमून नाही राहिला आम्हाला. हो ना बाई, तुमच्यासाठीच तर एवढा जोखूम घेतला मी ना. बरं बरं, येतो मग आम्ही येतो. आम्ही म्हणजे मी आणि सोनू. नाही नाही बाई, सोनूला नका घेऊन येऊ, अं, मग त्या चंद्रिकाला शॉक होईन, त्याला वाटेन की दोघीच्या दोघी सासूना कुठं चालल्या नसन तसं. आणि घरी हा बी आहे ना, कृष्णा बी आहे ना, कृष्णाजवळ बी कोणी ना कोणी पाहिजे ना, त्या उदसाच्या भरोशावर सोडता का कृष्णाले? नाही नाही, अं, तुम्हीच येऊन जा.
मग तर माहीतच पडेल ना, तुम्ही सांगून देसान मग सोनूले. बरं शांते, मीच येतो मग. हो हो बाई, लवकर या. मी कलाबाईला आणि कलाबाईच्या सुनीली बोलवून घेतो फोन करून. हो हो बोलवून घे, ज्याला बोलवायचं त्याला बोलवून घेतो. फक्त मला तिची हकीकत माहीत झाली पाहिजे, तिचा राज उघडा झाला पाहिजे बस. मग पाहू ना आपण, मग पाहू तिची मजा. हो हो बाई, गोष्टी नका करू, लवकर या, तो दोन घंट्यात येतो म्हणते. बस आलीच मी. चला मग बाई, ठेवतो मी फोन. हां हो हो ठेव ठेव, या मग तुम्ही लवकर. बस निघतोच मी घरून. शांते, किती दहा हजार मागितले ना ते ना, दहा हजार रुपये घेऊन देतो मी. पैशाचं काय आहे बाई, पैसे तर दहा हजार मी देऊन देतो, काय त्याच्यात नाही, पैशाचं काही नाही, तुम्ही या फक्त. हो माय, माय काम आहे, तू पैसे खर्च खाली करशील, मी देतो ना, देतो मी. बरं बरं या लवकर मग. हो हो आताच निघतो मी, आताच निघतो. नाही बाई, आता कोणाचा फोन आहे बघ, थांब सांगतो तुला कोणाचा फोन आहे. कोण आहे बाई? काही नाही बा, आपली सोनू आहे. असं असं अं, ठेवा तुम्ही, निघा लवकर. हां फोन ठेवा. हो हो ठेवतो मी, ठेवतो. कोणाचा फोन होता आता? कोणासंग बोलू राहिल्या होत्या? आणि कुठं निघता निघता म्हणता, कुठं चालले आता तुम्ही? अहो बाई, शांतीचा फोन होता ना. हां शांतीचा फोन होता. इकडे इकडे, जोऱ्यानं नाही बोलत त्या, तसं ऐकून घे. इकडे माझोळे. काय झालं, कोणती गोष्ट आहे की ते चंद्रिका ऐकून घेईन? काय गोष्ट आहे सांगा ना. हो बाई ना, ते गेली नव्हती का शांती त्या चंद्रिकाच्या गावले तिच्या बारात इन्फॉर्मेशन काढायसाठी, तर तिच्या बारात माहिती भेटली म्हणते, तिचा राज माहीत झाला म्हणते चंद्रिकाचा. नाही बाई, आता माहीत झाला का तिचा राज? काय सांगा ना मला बी, मला बी सांगा ना. हो बाई, अजून आपल्याला माहीत नाही झाला. तो एक माणूस भेटला होता म्हणते गावामध्ये, तिच्या मायबापांना तर काही सांगितलं नाही, पण तो माणूस म्हणे की मला फोन करसान म्हणे, मी तुमच्या घरी येऊन तुम्हाला सर सांगतो म्हणे, तिच्या बारात पुरा राज सांगतो म्हणे. नाही बाई, शांता काकूच्या घरी येणार आहे का तू? हो सांगू नको कोणाले, येणार आहे तिथं तो, आणि दहा हजार रुपये मागू राहिला म्हणते, दहा हजार रुपये द्या तेव्हा तिच्या बारात सर सांगतो म्हणे तुम्हाला. द्या ना बापा, त्या कायची वाट पाहू राहिल्या? हो ना माय बाई, तू तर पुरी गोष्ट ऐकतच नाही. त्याला देणार आहे ना दहा हजार रुपये बी त्याला देणार आहे, आणि मी चालली. हां तो काय म्हणते काय नाही ऐकायला, मी चालली. त्या मी बी येतो तुमच्यासोबत, मी येतो. नाही नाही शांती म्हणे सोनल घेऊ नको येऊ म्हणे, तिला घरी राहू दे म्हणे, नाही तर तिला शॉक होऊन जाईन म्हणे चंद्रिकाले की या दोघी सासूना काय खिचडी पकू राहिल्या म्हणून, तिला शॉक होऊन जाईन म्हणे. आणि कृष्णाला काय तिच्या भरोसा सोडू नका म्हणे, ते काही चांगली बाई आहे नाही म्हणे, तर तू थांब घरी, कृष्णा कृष्णा आहे, तू काही येऊ नको, मीच जातो, मी जाऊन पाहतो काय म्हणते तर, मग येऊन तुला सांगतोच मग काय करायचं आहे समोर, मग शांती पाहत बशीन. तिले चंद्रिकाले त्या घरातून काढूनच राहू आपण, काढूनच राहू. बरं आता लय दिवसानं चांगली खबर सांगितली बापा तुम्ही ना, लय दिवसानं. हो ना, टेन्शन नको घेऊ ना, तो चांगलंच होईल, चांगलंच होईल आपलं. चाल बाई मग मी जातो. हां जातो मग मी शांतीच्या इथं. हो आत्या जा जा जा, मी गेल्यावर घराचं ध्यान देशील आणि त्या चंद्रिकाला कामातच राहू देशील. हां ते कामातून हटली नाही पाहिजे, तिला लगातार काम करायला लाव घरातलं. त्या त्या गोष्टीची फिकर नका करू तुम्ही. चल मग निघतो मी शांतीच्या इथं झाले. हो जा जा आत्या. आत्या मी काय म्हणतो, मोबाईल गिबाईल घेऊन जासान, मी तुम्हाला फोन करीन, काय झालं काय नाही मला सांगून देसान बा, फोनवरच सांगून देसान. फोन उचलत जा, फोन नाही उचलत तुम्ही. चार्जिंग गिर्जिंग आहे तुमच्या मोबाईलला? हाय चार्जिंग आहे मोबाईलला, सकाळीच लावला होता चार्जिंगला. बरं ठीक आहे, निघतो मग मी. हां हो या या आत्या. चल बाई सोनू, निघतो मग मी. हां हो आत्या निघा निघा.
आता अं, झाला स्वयंपाक झाला, जेवण करून घ्या. नाही नाही बाई, आता जेवण नाही करत, नाही नाही करत जेवण. नाही बाई, आता आताच तर म्हणत होत्या की लय भूक लागली, लय भूक लागली, आणि आता म्हणता की जेवण नाही करत स्वयंपाक केल्यावर, करून घ्या ना. अं, नाही नाही, अं, मला काम आहे, काम आहे मला. कोणतं काम आहे आता? कुठं चालल्या तुम्ही बॅग गिग घेऊन कुठं चालल्या बाप्पा? कुठं नाही हो, कुठं नाही चालली. काय नाही बाई, बॅग गिग घेऊन चालल्या, अं, मोबाईल घेऊन चालल्या, आणि आता कुठं नाही कुठं नाही, काही काम नाही, काही ना काही काम असेल ना, कुठं ना कुठं चालल्या असाल ना. अहो मा मैत्रिणीचा फोन आला होता, अं, अचानक ताईनं प्लॅन बनवला, म्हणे मंदिरात जायचं आहे म्हणे, तर आम्ही मंदिरात चाललो. मग जेवण तर करून घ्या. नाही नाही, तिथं भंडारा आहे म्हणते, भंडारा आहे, भंडाऱ्यात जेवण करून घे. काय बाई, आता एवढ्या मेहनतनं स्वयंपाक करायला लावला, दोन तीन घास खाऊन तर घ्या. काय हो माय, हे हटकू राहिली निरा अब अवदसा. नाही बाई नाही, अं, नाही नाही, मला उशीर उरायला, मी निघतो, त्या बाया वाट पाहते माया. नाही नाही बाई बुडी, स्वयंपाक कर, स्वयंपाक नाही झाला का, भूक लागली भूक लागली करत राहते ना, आता बनवला स्वयंपाक तर म्हणते जेवत नाही म्हणते. काय नाही बाई हे बी, मी इतक्या टेन्शनमध्ये आहो तरी मी पुरे कामं केले, स्वयंपाक बनवला, सगळं केलं, आणि आता म्हणते जेवायचं नाही म्हणते. हे बुडी लय नाटकेला आहे बाप्पा.
अरे कुठं चालली तू? बॅग गिग घेऊन चालली, कुठं चालली?
ते काही नाही रे, मा मैत्रिणीनं प्लॅन प्लॅन बनवला घुमायला जायचा, आता चालली बा घुमायला.
कुठं घुमायला चालली आई?
नाही रे, शेगावला चालली.
अं, बरं, अं, म्हणजे स्पेशल गाडीने चालली का ट्रेननं चालली?
नाही नाही, गाडी केली ना, गाडीने चालली.
बरं, अं, कुठं येत आहे गाडी? अं, मी तुला मग सोडून देतो माझ्या गाडीवर, चाल सोडून देतो तुला.
अरे बाप्पा, अडथळच अडथळे आहे निरा मंदामध्ये. मग पहिले चंद्रिका आली तोंड घालेले, आता हा आला. काय नाही बाई, काय सांगू आता. नाही रे, काही जास्त दूर नाही आहे, इथंच आहे, जवळच आहे, जातो ना मी जातो. तू काय टेन्शन गुराला, तू वावरातून आला ना, जेवण खाऊन कर, जातो मी जातो.
नाही नाही, सोडून देतो ना मी.
जाऊ देणार बाप्पा, तू जेवण कर ना, मी जातो ना, जातो मी. जाऊ द्या ना आता, आता म्हणते जातो तर जाऊ द्या ना, तुम्ही काय मागं लागू राहिले एवढे, जातो म्हणतात ना त्या पैदल, तर जाऊ द्या. अरे बाप्पा जातो मी, तू टेन्शन नको घेऊ. तू वावरातून आला बाप्पा, भूक लागली असेल, जेवण कर जाय.
नाही तर सोडून देतो नाही.
नाही ना रे बाप्पा, जातो ना मी, तू काय एवढा टेन्शन गुराला, जातो.
बरं, आता तू माणूस राहिली एवढी तर मग जा.
चला बाप्पा, निघतो मी लवकर आता. अं, चला जातो मग मी, येतो मी संध्याकाळपर्यंत वापस.
बरं आई.
हे बुडी एवढ्या घाईघाईनं काऊन गेली? एवढ्या घाईघाई काय आहे बुडीले? अं, काय काम आहे असं या बुडीले? अं, मला नाही वाटत की मैत्रिणीनं प्लॅन बनवला का काही का काही, मला वाटतं हे दुसऱ्याच कामासाठी गेली कोणत्या, पण कोणतं काम आहे? हं, दोघी सासूना गुडगुड बोलत होत्या ना, खुसूर खुसूर करत होत्या आरामानं. मी आली तशाच अं, लगे अं, अशा हापचकच झाल्या लगे मी आली तर. हो ना हो, याची काही ना काही खिचडी पकू राहिली, पता करा लागेल मला आता, नजर ठेवा लागेल याच्यावर.
चंद्रिका, काय बनवला स्वयंपाक? वाढ मला ताट, मला भूक लागलेली आहे.
पण काय गोष्टी करत होत्या ह्या, काय नाही काय समजून नाही राहिलं मला. पता करा लागेल मला, पता करा लागेल, नजर ठेवा लागेल याच्यावर.
चंद्रिका, मी काय म्हणून राहिलो, ऐकू राहिली का?
काय म्हणून राहिले हो? मला आवाज दिला का?
नाही नाही, तुला आवाज नाही दिला, भूताला आवाज दिला. अं, तुलाच आवाज दिला ना, मला जेवायला ताट वाढ म्हटलं, भूक लागली मला.
हो हो, वाढतो वाढतो, चला. पाय ना, मा नवरा असून मला नाही म्हटलं ताई ना की मला जेवायला वाढ का काही का काही. हां, त्या चंद्रिकाला म्हटलं लगे मा नवरा मा नवरा नाही राहिला, हिनं मा नवरा पुरा हिसकून घेतला, काय काला जादू केला काय माहीत मा नवरा, मा नवरा निरा चंद्रिका चंद्रिकाच करत राहते. <laughs> मी काय करू आता, काय करू? हं, इले इले तर दाखवणार ना दणका, दाखवणार ना आता. आता गेलेली आहे ना, हिचा पर्दाफाश व्हायला आता काही टाईम नाही आहे आता, बातच हिचा पर्दाफाश होईल आणि इले घरातून हाकलीन मी, हाकलीन इले घरातून. मा नवरा माया नाही राहिला, मला नाही म्हटलं ताई ना मला जेवायला वाढ का काही, त्या चंद्रिकाला म्हणून राहिले. मी तर उभी होती, माझ्याकडे लक्ष नाही दिलं, एक नजर पाहिलंही नाही लगे. <laughs> कर कर चंद्रिका, किती अति करशील, एक ना एक दिवस माती होतच असते, अति तिथं माती हे निश्चित आहे. तुझ्या बी पर्दाफाश होईन, जेव्हा तुझ्या पर्दाफाश होईन ना मग तुला सांगेन मी.
आई काऊन रडू राहिली तू? काय झालं तुला? आला काय बा कृष्णा, तू आला का शाळेतून? ये ये माझोळे माझोळे बापा, मला लाल माझोळे. तू असं तर इकडे पाहून जगू राहिली बापा मी. ये माझोळे. काऊन रडत आहे आई तू? मी तर आलो बी शाळेतून, मी ना कपडेही बदलले शाळेचे पाय. अरे हो, कपडे बी बदलले कृष्णा तू ना, हुशार झाला तू आता, लय हुशार झाला. आई मला भूक लागली जोरानं, मला जेवायला दे बरं, जेवायला दे मला. जाऊ दे तिकडे, आणि तो माणूस नाही मागत तर नाही मागत मला जेवायला, मग पोरगा तर मागते ना. ये बा कृष्णा, तुला भूक लागली का? चल तुला जेवायला देतो चाल. हो आई. आई भाजी कायची बनवली? त्या काकूच्या हातची भाजी नको देत जाऊ मला, त्याच्या भाजी त्याच्या हातची भाजी नाही आवडत मला, तास हातची भाजी आवडते. तू बनवत जा माझ्यासाठी भाजी. हो रे कृष्णा, मला माहिती आहे तुला तिच्या हातचं आवडत नाही, मी ना आलूची भाजी बनवली त्यासाठी. तुला आलूची भाजी आवडते ना? हो आई, मला आलूची भाजी आवडते. चल मग तुला जेवायला देतो. हो आई चाल चाल, लय भूक लागली मला. तुला सांगू आज शाळेत काय झालं? हो चाल चाल, जेवता जेवता सांगशील चाल. आई चाल. नाही बाई, आता कोणीच तर नाही आलं शांता काकूच्या इथं अजून. शांता काकून आपल्याला बोलवलं, कोणीच तर नाही आलं. कुठं आहे तो माणूस? नाहीच तर आला.
माय इन्ना इन्ना म्हणेन तो दोन घंट्याने येतो म्हणून, आपण लवकर आलो ना, येतच असेल आता तो. शांतीला आवाज दे दे खरी.
हो आता आवाज देतो. शांता काकू, ओ शांता काकू, शांता काकू. माय बाई, कलाबाई बी आली वाटते. ओ कलाबाईनी, ओ वहिनी.
आई माय बाई, उमा तुम्ही आल्या का हो?
ना माय आली ना, शांतीनं आवाज सांगितलं होतं मला फोन करून की तो माणूस येणार आहे म्हणे. का हो, तुमच्याही पोराला फसवलं का लगे त्या चंद्रिकानं?
मग नाही तर काय माय, माई पोराला फसवलं ना, माई पोराला बरबाद केलं, लय बरबाद केलं बाई ना. कर्ज काढू काढू त्या बाईले पैसे देत दूर आला म्हटलं तो, माई पोराला फसवलं ना माय. अरे तुमच्या पोराला फसवलं, तुमचा पोरगा तुला शरीफ होता हो.
नाही नाही हो माय, आता तर शरीफ आहे, हा शरीफ आहे, तो शरीफ आहे, याच्यावरून तो विश्वासच सुटला माया. मा पोरानं असा धोका दिला तर गरीब गायन पोटात पाय असते बापा, काही खरं नसते.
बाई त्याच्या पोराची काही गलती नाही आहे, ते बाईच तशी आहे, ते बाई बरोबर आयडियानं फसवते म्हटलं माणसाईले.
हो ना बाई, हे आपल्याला माहीत आहे, पण आपल्या पोराईले कोण सांगीन? हां, त्याच्यासमोर आपण जीवही दिला ना तर ते म्हणतील नाही चंद्रिका चांगलीच आहे.
म्हणूनच तर माय एवढा कुटाणा केला, एवढ्या दूर तिच्या गावले गेलो तरी काही झालं नाही, बरंच झालं देवाच्या दिलान तो एक माणूस भेटला नाही, तो माणूस येतो म्हणे ना तिची हकीकत सांगायला, म्हणून तर आम्ही आलो इथं.
हो ना माय, माहीत आहे ना मला बी, म्हणूनच तर आली मी बी. आला नाही वाटते तो अजून है ना?
अजून बाप्पा आता शांताबाईला आवाज दुराली, शांताबाई तर काही आलीच नाही बाहेर.
नाही बाई, उमाबाई बी आली आणि कलाबाई बी आली वाटते, तिची सोनी आली. उमाबाई आल्या का? कलाबाई तुम्ही आल्या वाटते. ते बा ते आली शांती.
आलो ना बहीण, आम्ही घाई घाईनं आलो, जसं तुला सांगितलं ना तो माणूस येणार आहे तिथं रात सांगायला, तर आम्ही घाई घाईनं आलो बहिणा. आला का तो माणूस?
नाही नाही आला नाही अजून, येऊच राहिला तो. बाई येते ना तो? हां येते का नाही येत? नाही बाई येते ना तो, येते ना. मी त्याला फोन लावला होता, बस म्हणे मावशी येतोच म्हणे, गाडीत नाही म्हणे बसलेलं, टाईम लागते नाही आले. येईन ना पण पक्का? हो हो येतो म्हणे तो, येतो. चल माय बाई, ते तरी बरं झालं तो माणूस भेटला बाप्पा तुम्हाला, नाही तर काही खरं नव्हतं बाप्पा आपलं. हो ना, आता तो काय सांगते काय नाही त्याच्यावर आहे आता सर्व गाडं. हो बाप्पा, पण काही ना काही याच्यातून मार्ग निघाला पाहिजे, पण ह्या चंद्रिकापासून छुटकारा भेटला पाहिजे बाप्पा. भेटीन ना हो, भेटीन ना. त्यानं मला सांगू तर दे तिचा राज, मग मी आणि ते चंद्रिका आहे कशी काय नाही निघत तुमच्या घरातून, मग पाहतो ना मी. बाहेरच उभ्या राहता का? चला ना घरात चला ना. चला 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 बाई, उमाबाई चला, चला कलाबाई चला, अंदर बसू चला, चहा घी प्या चला.
अच्छा माय चहा गी काय गोड लागू राहिला, चहा चहा बी गोड नाही लागू राहिला मला तर.
टेन्शन घेतलं ना काही होणार का? हां आता होईनच ना, हां काही ना काही मार्ग निघीनच. चला.
बरंच झालं शांता काकू, तुम्ही आमचा साथ देऊ राहिले, नाही तर आमचं काय झालं असतं बाप्पा. काही नाही वा, काही नाही होत, सर्व काही ठीक होते. चला टेन्शन नको घेऊ तुम्ही, चला तो माणूस येतेच आता. हो कला वहिनी, चला अंदर, चला अंदर बसू, चहा घे पिऊ आणि पाहतो येतेच ना म्हणते तो माणूस आता. हां माहीतच पडेल आपल्याला तिचा रात. चला अंदर.
हो बाप्पा चला चला.
येतेच तो, हां अर्ध्या एक तासात येतेच तो, फोन आलता त्याचा मला, येऊच राहिला ना तो, मग काही प्रॉब्लेम नाही, येते मग तो. हो चला अंदर तर चला, अंदर बसा ना, मग अंदर बसून गोष्टी करू चला. हो हो चाल चाल.